नमस्कार, मी सुरेश, ऑर्बिट फार्मिंग परिवारातला मी एक सदस्य आहे. आज मी तांबेरे गावातल्या एका शेतकऱ्यांना भेटतोय, त्यांच्याशी आपल्याला काही चर्चासत्र करायचं आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुरेश पुंजारी बेलकर.
मला आज एक सांगा का पहिलं जुनं अ, शेती जे अ, जुन्या पद्धतीनं केली जायची, तर आत्ता आधुनिक टेक्नॉलॉजी आल्यानंतर काय बदल झाला याच्याविषयी काय माहिती सांगू शकता का तुम्ही?
सांगू शकतो ना. पहिले हात सोंगणी होत्या, त्याच्यानंतर आता मशनी आल्या, त्याच्या ब- बदल होत चालत होतं.
हां. हं. पहिल्या कामात आणि आत्ताच्या कामामध्ये किती फरक झाला आणि किती फायदा झाला? जी आधुनिक टेक्नॉलॉजी किंवा आत्ता सध्या आलेले मार्केटमध्ये मशीन्स याच्याद्वारे काम केल्यानंतर शेतकऱ्याला याचा किती फायदा झाला हे तुम्ही सांगू शकता का?
सांगू शकतो ना. निमा निमा फायदा होतो, निमा निमा. आणि मशनीमध्ये लई लई फायदा होतो.
मशीन्स आल्यानंतर काही वेळेची बचत झाली का?
येळीची बचत होती ना, झटपट काम होतं ना.
आणि पैशाची बचत, मजूर वेळेवर येत नाही, त्याच त्याचा काही फायदा झाला का तुम्हाला?
मजूरला पैसा चारशे रुपये पाचशे रुपये हाजरी घ्या त्या मशीनना थोडंफार लवकरच होतं ना. मशीनना बी मशीन म्हणजे टपकन उरकून जातं. मशीननं सगळंच काम भारी होतं. आणखीन मशीन आणले तर आणखीन फायदाच होणारच ना ज जनतांचा, शेतकऱ्यांचा.
बरोबर बोलता तुम्ही. ऑर्बिट फार्मिंगना अशा प्रकारचे सर्व मशीन्स उपलब्ध करून दिले शेतकऱ्याच्या कामासाठी. आम्ही आमच्या मशीनद्वारे ऑर्बिट फार्मिंग सर्व प्रकारचे कामं करते शेतकऱ्याच्या शेतीमध्ये आणि त्याच प्रकारे पार्टनरशिप पण देते. तर तुम्ही ऑर्बिट फार्मिंगची सेवा किंवा पार्टनरशिप घ्याल का?
घेऊ ना साहेब, सगळं मशीनी घेऊ, शे तुम्हाला आणखीन क्षेत्र देऊ, सर्व सर्व सहकार्य करू.
बरोबर बोलता तुम्ही. याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही सुद्धा ऑर्बिट फार्मिंगची सेवा आणि ऑर्बिट फार्मिंगची पार्टनरशिप घेतलीच पाहिजे. ऑर्बिट फार्मिंग बेस्ट आहे.